खरं तर कधी कधी या कविता ज्या असतात ना तरुण, प्रेमात सुद्धा पाडतात बरं का. आणि त्यामुळे अशीच एक सुंदर गोड साजिरी काव्य मैफिल आपण अनुभवणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत असणार आहेत मराठी सिने इंडस्ट्रीतले काही चिरपरिचित चेहरे, अभिनेते, गायक, गीतकार, दिग्दर्शिका, या सगळ्या भूमिका ज्यांनी निभावलेल्या आहेत असे अतिशय गुणी कलावंत आपल्यासोबत असणार आहेत. आपल्यासोबत असणार आहेत प्रसिद्ध गीतकार कवी वैभव जोशी. तसंच आपल्यासोबत असणार, आपल्याबरोबर असणार आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आणि माझ्या तर खूप, कारण तुला माहिती आहे तरुण, मी लहान होते ना त्यापासून त्यांची एक खूप छान सिरियल लागायची टीव्हीवर, सोनपरी नावाची. आणि मुलींना पऱ्या अशाही खूप आवडतात आणि <laughs> त्यामुळे सोनपरी त्यांचं रूप आहे ना ते सोनपरीचं, ते छान एक छान सोनेरी मुकुट घातलेलं, सोनेरी तो पूर्ण ती वेशभूषा असणारी आणि ते केस आणि चेहऱ्यावर खूप सुंदर हास्य, ती सोनपरी खरं तर मला अजून पण आठवते आणि मला वाटतं बऱ्याच जणांना होय होय होय.
हो, course, मुझे लगता है लोगों को पता चल गया है.
आणि त्यामुळेच Mrinal Kulkarni.
Check, check. Okay.
काही ओळी ज्या आपण घरी घेऊन जातो, पूर्वसुरींच्या अजून ज्या चांगल्या चांगल्या ओळी आपल्या लक्षात राहिलेल्या आहेत, ज्या सुविचार होऊन राहतात आपल्या आयुष्यामध्ये, तर हाही एक मन निकोप ठेवण्याचाच मार्ग आहे, ही सुद्धा एक साधना आहे. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाची सुरुवात मी नांदी या कवितेने करतोय, ज्याच्यामध्ये कलाकाराचं समर्पण, कलाकाराला स्वतःचं मी पण विसरणं, जिथून खऱ्या निरोगी आणि सुडौल प्रवासाची सुरुवात होते प्रत्येक मैलाच्या दगडापासून, अशा पद्धतीची ही कविता आहे. अमरजी माझ्याबरोबर साथ करणार आहेत आणि यापुढे जेव्हा जेव्हा त्यांना आमच्या कविता वाचून बघ, काट्यावरती आलाय खेळ, काट्यावरती आलाय खेळ, तरीही क्षणभर घे तू वेळ. बाहेर दृष्टी फिरवून घे, आतल्या तारा जुळवून घे. बाहेर दृष्टी फिरवून घे, आतल्या तारा जुळवून घे. प्राणामधली पणती लाव आणि विसरून जा तू आपलं नाव.
वा.
प्राणामधली पणती लाव आणि विसरून जा तू आपलं नाव. कुठल्या जागी कोण बसलंय विसरून जा, बघणाऱ्यांना काय दिसलंय विसरून जा.
यासारखा अर्थ आहे. फळे नित्यनेमाने पिकत आहेत. माणसाला उपकार आणि आणि त्याची निर्व्याज परतफेड करता येत आहे. एखाद्याची महायात्रा पाहून एखादा सहजच नमस्कार करतो आहे. तोवर आम्हाला एकमेकांबरोबर अबोला धरण्याचा अधिकार नाही. आम्ही आमच्या पडजिभे इतकेच सर्वार्थांनी एकमेकांचे आहोत. कालच प्रत्येक क्षण उष्टावतो, तरी काल ताजा टवटवीत आहे. ईश्वराने की मला अचानक एक नवी जाणीव कळू लागली तेव्हा, मला अचानक एक नवी जाणीव कळू लागली तेव्हा, अगदी पहिल्यांदा तुझी जीभ वळू लागली जेव्हा. मला अचानक एक नवी जाणीव कळू लागली तेव्हा, अगदी पहिल्यांदा तुझी जीभ वळू लागली जेव्हा, मम्मम ओठांनी नवी ओळख, हवं असलेलं नवं नाव दिलं, जिथं जाता आलं नाही कधीच, मला असं हक्काचं गाव दिलं. मी माझा बाप बघितलेला नाही, त्यामुळे मम्मम ओठांनी नवी ओळख, हवं असलेलं नवं नाव दिलं, जिथं जाता आलं नाही कधीच, मला असं हक्काचं गाव दिलं. हाक तीच, नाव तेच, पण भाव बदलत जातोय. तू मोठी होते आहेस, मी किती जवळून पाहतोय. बदलत चालली तुझी चव, तुझं बोलणं, तुझी सवय. बदलत चालली तुझी चव, तुझं बोलणं, तुझी सवय. कितीही जपलं बाळ तरी जपता कुठे येतंय वय. कितीही जपलं बाळ तरी जपता कुठे येतंय वय. तुझी प्लेलिस्ट, तुझी गाणी, तुझे विचार आणि तुझे हट्ट. तुझी प्लेलिस्ट, तुझी गाणी, तुझे विचार आणि तुझे हट्ट. बदलत राहू दे सगळं, फक्त मिठी राहू दे तीच घट्ट. आभाळ आणि पंख तुझे तुला जेव्हा उमजतील, आभाळ आणि पंख तुझे तुला जेव्हा उमजतील, उडण्या पल्याड उडायचे मर्म जेव्हा समजतील, माझी पावलं जमिनीत घट्ट रोवून ठेवीन मी, आभाळात झेपावणारी ऐट दुरून पाहीन मी, हवेतल्या हवेत हात हलवत निरोप माझा घेशील जेव्हा, हवेतल्या हवेत हात हलवत निरोप माझा घेशील जेव्हा, दूर दूर जात ठिपका नजरेआड होशील तेव्हा, माझ्यासाठी एक झुळूक तिथल्या वाऱ्याची नक्की पाठव. माझ्यासाठी एक झुळूक तिथल्या वाऱ्याची नक्की पाठव, नव्या जगात जुन्या मित्राला एकदा तरी नक्की आठव.
वा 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 वा
आणि आत्ता काही दिवसांपूर्वीची कविता ही तिच्यासाठी की हळूच जन्म उमलत जातो निसर्गाच्या कुशीतून, हळूच जन्म उमलत जातो निसर्गाच्या कुशीतून, बालवयाचा ऋतू बदलतो कौमार्याच्या मुशीतून. बदललेल्या ऋतूला द्यावी सोबत प्रेम लळा, बदललेल्या ऋतूला द्यावी सोबत प्रेम लळा, आपल्याच रक्तातील उकलत बसाव्यात बाईपणाच्या कळा. रूप बदलेल, चाल बदलेल, मध्येच येईल उगाच लाज, चिमणीची चोच कोकिळेत बदलून ऐकू येईल नवा आवाज. अजूनही वाटेल बाळच माझं, फरक नाही फारसा, अजूनही वाटेल बाळच माझं, फरक नाही फारसा, तिची नजर तळहातावर घेऊन फिरेल आरसा. वयात येणाऱ्या लेकीच्या बापानं मवाळ होत जावं, वयात येणाऱ्या लेकीच्या बापानं मवाळ होत जावं, कवेत घेणाऱ्या लेकीच्या बापानं आजोळ होत जावं, कवेत घेणाऱ्या लेकीच्या बापानं आजोळ होत जावं.
वा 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 वा. हे मुलं वगैरे आपल्या आईंदा दिली ओळख करून, लग्न करून आली होती, माहिती देणं कर्तव्य होतं. नववधू होती म्हणून पहिल्यांदा दिली ओळख करून, माझी आई अशी, माझे बाबा असे, आमचं घराणं असं, आणि माझ्या घरात हे हे चालत नाही. आता रुळली म्हणून रोज रोज तीच देते ओळख करून, तुझी आई अशी, तुझे बाबा असे, तुमचं घराणं हे असं, आणि आता माझ्या घरात हे चालणार नाही. तर नवरा बायकोतला संवाद हा म्हणजे एक सहनशक्ती वाढवणारा प्रकार. विशेषतः काही होतं म्हणजे परवा म्हटलं बरेच दिवस झाले तुझ्या आत्याचा फोन नाही आला, ठणठणीत आहे अजून. म्हणजे असं काही चिंतेलच नाही त्यांचं की त्यांचं काहीतरी वाईट व्हावं वगैरे. मी सहज चौकशी करतोय. बरं तिने जर विचारलं तर आम्ही सरळ सांगतो, म्हणजे काय रे तुझ्या त्या मित्राचा फोन आला नाही, मेला. फारच म्हणजे फारच लवकर झाली मग तिसरी शिट्टी, फारच म्हणजे फारच लवकर झाली मग तिसरी शिट्टी, आणि नाजूक रेखीव जीवणी झाली अति निग्रही अन हट्टी. समजेना भाबड्या जीवाला ही कसली नाराजी आहे, मी तर सहज म्हणालो होतो आज कोणती भाजी आहे.
काय तुम्हाला सांगावं आम्ही अभूतपूर्व पुढचा जलसा, काय तुम्हाला सांगावं आम्ही अभूतपूर्व पुढचा जलसा, क्षणात एका थेट लागला सौचा एकदम वरचा सा. तडतडणाऱ्या मोहरी परी वाक्य काही तडतडली, तडतडणाऱ्या मोहरी परी वाक्य काही तडतडली आणि वरच्या मजल्यावर खिडक्यांची दचकून छाती धडधडली. चर्चा घडण्याआधी कळलं, चर्चा घडण्याआधीच कळलं की मतदान आवाजी आहे. मी तर सहज म्हणालो होतो आज कोणती भाजी आहे. माहेर काढून झालं, नंतर सासर तर गाडून झालं. माहेर काढून झालं, नंतर सासर तर गाडून झालं. कार्पेट खालच्या वादांनाही झटकून आणि झाडून झालं. कसा बसा मी पुटपुटलो, कसा बसा मी पुटपुटलो की हे तर सगळं माझी आहे. किती सहज मी म्हटलं होतं आज कोणती भाजी आहे. तरी चढेना रंग म्हणून मग डोळ्यातून आलं पाणी. त्याशिवाय मजा येत नाही त्यांना. की तरी चढेना रंग म्हणून मग डोळ्यातून आलं पाणी आणि घामेजलेलं अंग पुसत मी न्हाणीत नेली गाराणी. बादलीत खुपसून तोंड, आवाज जाऊ नये म्हणून, की बादलीत खुपसून तोंड म्हणालो हिचं घराणंच पाजी आहे. सहज प्रश्न केला होता यार आज कोणती भाजी आहे. पण तो उत्साह बाथरूमच्या दरवाजा आडच तेवढंच असतं जोश. बाहेर आल्यानंतर केला नमस्कार मी देवांना, बाहेर आल्यानंतर केला नमस्कार मी देवांना, टिळा लावला कपाळासन टाळे दोन्ही ओठांना. त्याआधी घरच्या दुर्गेला वाकून वंदन केले मी, त्याआधी घरच्या दुर्गेला वाकून वंदन केले मी, ज्वालाग्राही खोड नव्याने शीतल चंदन केले मी. झुकत झकत म्हटले, झुकत झकत म्हटले मी स्विगी झोमॅटोला राजी आहे. सहज म्हणालो होतो बाई आज कोणती भाजी आहे. चुकले चुकले माझे आई आज कोणती भाजी आहे.
ही कविता उत्तमच आहे बरं का. हा कवी काय आहे आता महाराष्ट्राला माहिती आहे, महाराष्ट्राबाहेरही माहिती आहे. मजेची गोष्ट.
तुझा मोह माझ्यातुनी चेतला अन दिवे पंच प्राणातुनी तेवले. अशी मुग्ध लाही कधी सोसली ना कधी साहिला दाहही कोवळा.
अशी मुग्ध लाही कधी सोसली ना, कधी साहिला दाहही कोवळा, तिन्ही काळ देहात माझ्या अताशा उमलतात सर्वांग स्पर्शी झळा. परी चंद्रमा येई तो स्वागताला, नभी पेटले चांदणे पाहिजे. तू माझ्या आयुष्यात येण्याआधी परी चंद्रमा येई तो स्वागताला, नभी पेटले चांदणे पाहिजे. तुझे दिव्य लावण्य ओवाळण्याला मला कर्पुराचे जिणे पाहिजे, मला कर्पुराचे जिणे पाहिजे. कारण कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भाविनी वा कधी रागिणी. आनंदी गोपाळचं जे अँथम आहे तू आहेस ना सिनेमाच्या एंड स्क्रोलला, त्यातली ही कविता आहे की कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भाविनी वा कधी रागिणी, सहस्रावधी सूर्य झुकतात जेथे, स्वयंभू अशी दिव्य सौदामिनी. तुझ्या वाचुनी शून्य अवघे चराचर. मातेची कूस नसेल किंवा स्त्री तत्व नसेल जगात तर काही अर्थ नाही या चराचराला. तुझ्या वाचुनी शून्य अवघे चराचर, अशी सर्व व्यापी तुझी चेतना. तुझी थोरवी काय वर्णेल कोणी, तुला ज्ञात उमलायच्या वेदना. शेवटचं कडवे की अहो भाग्य आमचे तुझ्या या ललाटी, आम्हा प्राप्त झाली जरा सार्थता. आपण तिने कुंकू लावावं आणि आम्हाला मिरवावं अशी आशा बाळगून असतो, असे आग्रह करतो, पण खरं तर आपलं भाग्य आहे की तिथे आपल्याला स्थान मिळतं. की अहो भाग्य आमचे तुझ्या या ललाटी, आम्हा प्राप्त झाली जरा सार्थता. तुला फक्त तू जन्म देतेस येथे, तुझ्या वाचुनी वांझ पुरुषार्थ हा, तुझ्या वाचुनी वांझ पुरुषार्थ. रखुमाई रखुमाई गाणं वाजवते आणि योगायोग असा मी आत्ता जितूला विचारलं, पोस्टर गर्लमध्ये जितू होता, फार गंभीर विषय फार चांगल्या पद्धतीने मांडला होता आणि समीर पाटीलने, आणि त्याच्यामध्ये मी रखुमाई हे गाणं लिहिलं होतं. कारण पंढरपूरच्या देवळात गेल्यानंतर नेहमी मला हे प्रश्न पडायचे की तस्विरीमध्ये सगळीकडे पांडुरंग आणि रखुमाई एकत्र दिसतात घरातल्या फोटोंमध्ये, आणि प्रत्यक्ष चैतन्यपुरीमध्ये पंढरपुरामध्ये त्याचा गाभारा वेगळा का ठेवलेला आहे? तर त्याला झालेला पश्चाताप मी माझ्या परीने मांडण्याचा प्रयत्न केला होता. आई सर करते. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला ह्यो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई ये भक्तांच्या माहेरी, ये ग ये ग रखुमाई ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई. तू सकलांची आई साता जन्माची पुण्याई, तू सकलांची आई साता जन्माची पुण्याई, घेई पदरात आम्हावरी छाया धरबाई. तुझी थोरवी महान तिन्ही लोकी तुला मान, देई वरदान होऊ तुझ्या पालखीचे भोई. ये ग रखुमाई, ये ग ये ग रखुमाई ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. कारण तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला ह्यो संसार पेलना.
तक्रारी करणारा कविता लिहितात, ठीक आहे, पण हेही लिहितात. जितूची एक कविता आहे, त्याचं नाव आहे सये. जितू म्हणतो, शीक बाई शीक अजून नवनवीन शीक, शीक बाई शीक अजून नवनवीन शीक, नकोच आहे आता तुला माजघरातली भीक. शीक बाई शीक अजून नवनवीन शीक, शीक सगळ्या गोष्टी आजवर शिकवलेल्या खोडून, बांध तुझा नवीन रस्ता सगळ्या भिंती मोडून. तुला तुझा समुद्र आहे, तुला तुझा समुद्र आहे, ऐक स्वावलंबी गाज, बोल स्वतःशी सतत, ऐक आतला तुझा आवाज. मोड वाटा सोड आधार, निरोप देताना सोड सय, तू चिरंतन सत्य, तुला आता कुठली भीती कुठलं वय. तू सिद्ध परमबुद्ध, तुला कळते बाराखडी, तू सिद्ध परमबुद्ध, तुला कळते बाराखडी. सोड निर्या धर वाऱ्या, अडते कुठे सोडीनी, अडते कुठे चोळीनी साडी. तू सिद्ध परमबुद्ध, तुला कळते बाराखडी, सोड निर्या धर वाऱ्या, अडते कुठे चोळीनी साडी. तुझ्या पुढे आडवे आले किती दंभ बापे किती, तुझ्या समोर आडवे आले किती दंभ बापे किती, जन्मा सर्वा तू घातले तुला यांची काय भीती. तुला मिळो वाट तुझी, तुला मिळो वाट तुझी, कार्यकारण आता जळू दे. तुला मिळो वाट तुझी, कार्यकारण आता जळू दे. सावली नाहीस तेज आहेस, फक्त तुझं तुला कळू दे.
वा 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 जितू, क्या बात.
मला कविता म्हटली की कविता दुःखाची असते, सुखाची असते, आनंदाची असते, पण म्हणतो आम्ही त्याला
काय बरं नाव त्याचं?
त्याचं नाव संदीप राऊत.
अच्छा.
संदीप राऊत फार चांगला आहे. ते ते तिची तर <clears throat> खूप चांगला कवी आणि गातो सुद्धा उत्तम, त्याचीच चाल आहे. आई तुझी आठवण मी पुरता गहिवरतो, आई तुझी आठवण मी पुरता गहिवरतो, निघून गेली गाय आता गोठा हंबरतो, गोठा हंबरतो. आई तुझी आठवण मी पुरता गहिवरतो, निघून गेली गाय आता गोठा हंबरतो, गोठा हंबरतो. माझ्यासाठी माया तुझ्या रापल्या डोळ्यात, माझ्यासाठी माया तुझ्या रापल्या डोळ्यात, जसं मधाचं गुराळ मधमाशीच्या पोळ्यात, मधमाशीच्या पोळ्यात. आटून गेला पाना, आटून गेला पाना, तुझा ताना पाझरतो, निघून गेली गाय आता गोठा हंबरतो, गोठा हंबरतो. साधलेली साध चुकवते काळजाचा ठेका, बांध फोडुनी मुका राहिला वासराचा हेका. साधलेली साध चुकवते काळजाचा ठेका, बांध फोडुनी मुका राहिला वासराचा हेका. दावणीचा दावा गुंता होऊन गुदमरतो, निघून गेली गाय आता गोठा हंबरतो. माझ्या भाळाचं चंदन तुझ्या पावलाची माती.
वा वा.
संदीप राऊत म्हणतो, माझ्या भाळाचं चंदन तुझ्या पावलाची माती, नाळ जाळून आपुली काळ विझून गेला वाती. वाटेला मी लावून डोळे पदर पांघरतो, वाटेला मी लावून डोळे पदर पांघरतो, निघून गेली गाय आता गोठा हंबरतो. आई तुझी आठवण मी पुरता गहिवरतो, निघून गेली गाय आता गोठा हंबरतो.
वा.
आईवरचीच एक कविता. नुकतंच माझ्या आईचं निधन झालं.
आणि पोकळी वगैरे मला असं जाणवलं की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात घडणारी ही घटना आहे. कधी ना कधी आईचं वडिलांचं जाणं अटळ आहे, अपरिहार्य आहे. पण मला हेही जाणवलं की आपण समाज जो म्हणतो ना, आपला भोवताल जो असतो, जी आपली माणसं असतात, जी आपली आहेत असं माहिती नसतं पण ती आपली माणसं असतात, दुरून त्यांचं आपल्यावर लक्ष असतं, ती माणसंही तेव्हा आपल्यापर्यंत पोहोचतात आणि त्यांच्या संवेदना व्यक्त करतात. आई गेल्यावर 4-5 दिवसांनी ही कविता माझ्यापर्यंत आली तेव्हा मला ती अजिबात सहन झाली नाही, पण आता मला रोज ती कविता आठवते आणि ही इतकी सार्वत्रिक भावना आहे की ती तुमच्याबरोबर शेअर करायला आज मला.
क्या बात है यार, बिग हँड फॉर मृणाल.
आई जाते तेव्हा रडू नये पोरी, आई जाते तेव्हा रडू नये पोरी, गळा भेट तिची आठवावी. आई जाते तेव्हा रडू नये पोरी, गळा भेट तिची आठवावी. आई जाते तेव्हा सरते माहेर, उरते सासर संध्याकाळी. आई जाते तेव्हा गळतो मोहोर, आई जाते तेव्हा गळतो मोहोर, उरे सुन्न झाड सायंकाळी. आई जाते तेव्हा कोमेजते फूल, रोप गंधाविण रानोमाळ. आई जाते तेव्हा खिळतो आनंद, शिल्लक आकांत उरी पोटी. आई जाते तेव्हा सुने भवताल, चाले फक्त श्वास देहानंदी. आई जाते तेव्हा कोसळे डोंगर, आई जाते तेव्हा कोसळे डोंगर, मन सैर भैर उदासीन. आई जाते तेव्हा हाती फक्त टाळ, सरतो गजर मनातील. आई जाते तेव्हा आठवांचे भाळ, शिल्लक करात कायमचे. आई जाते तेव्हा डोळ्यातील गंगा, धावते आंधळी कासावीस. आई जाते तेव्हा हाती उरे शून्य, आई जाते तेव्हा हाती उरे शून्य, भोवती वैभव काडीमोल. आई जाते तेव्हा कसले जगणे, सूर भैरवीचे सदोदित.
आई जाते तेव्हा होत्याचे नव्हते, आई जाते तेव्हा होत्याचे नव्हते, सारेच संपते क्षणार्धात. पण आई जाते तेव्हा रडू नये पोर, गळा भेट तिची आठवावी. सदानंद कदम नावाचे कवी आहे, त्यांनी सांगलीहून ही कविता म्हटली.
हो, त्याचा सराव नाही आई. दारावर पाटीच्या जागी आई लिहिले आहे, दारावर पाटीच्या जागी आई लिहिले आहे, याहून कुठले साजेसे नावगाव नाही आई. तुला पाहुनी झुलणारी ती तुळस वाळून गेली, तुला पाहुनी झुलणारी ती तुळस वाहून गेली, बाकी ह्या अंगणी फुलांचा अभाव नाही आई. तुझ्या विना पण जगावयाचा सराव नाही आई. काय करू मी डोळे मिटता जिवंत मूर्ती दिसते, काय करू मी डोळे मिटता जिवंत मूर्ती दिसते, माझा दगडी देवांशी बेबनाव नाही आई. छप्पर होते तुझे तोवरी वादळ सोसत होतो, छप्पर होते तुझे तोवरी वादळ सोसत होतो, आता साध्या फुंकरी पुढे निभाव नाही आई. एक तुझे ते असणे होते, एक तुझे हे नसणे, एक तुझे ते असणे होते, एक तुझे हे नसणे, या जगण्यावर दुसरा कुठला प्रभाव नाही आई. तुझ्या विना पण जगावयाचा सराव नाही आई. रसिकांचे आभार की रविवारी सकाळी 11 वाजता तुम्ही कविता ऐकायला आलात आणि कार्यक्रम आणखीन पुढे जाऊ शकतो, पण पुन्हा कधीतरी आपण मोठा ह्याच संचाबरोबर कार्यक्रम करूया. भाग्येश, राईट? शब्दशः ही आमची चालणारी सिरीज आहे ब्लू रॅम तर्फे. तर मागे एकदा स्वानंद किरकिरे, मी, संदीप खरे आणि किशोर कदम असे आलो होतो. आता यावेळी आम्ही आहोत. बदलत राहील हे सगळं. शेवटची प्रार्थना सगळ्यांच्याच वतीने करतो आहे, जरी वाटली की कवी करतोय असे वाटले तरी सुद्धा, की द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, लेखणीला वेदनेची जाण दे रे ईश्वरा. तू भले देऊ नको पोटास माझ्या भाकरी, तू भले देऊ नको पोटास माझ्या भाकरी, पण भुकेशी झुंजण्याचे त्राण दे रे ईश्वरा. ज्या गरिबीने उरी जाणीव तेवत राहिली, ज्या गरिबीने उरी जाणीव तेवत राहिली, त्या गरिबीचा मला अभिमान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, जे युगांपासून काहीही कधी ना बोलले, जे युगांपासून काहीही कधी ना बोलले त्या मुक्या ओठास स्फूर्ती गान दे रे ईश्वरा. भूतकाळाचे नको अथवा भविष्याचे नको, वर्तमानाचे जरासे भान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा, फक्त हंबरड्यांकडे धावू नये काळीज हे, फक्त हंबरड्यांकडे धावू नये काळीज हे, घुसमटीही ऐकणारा कान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे रे ईश्वरा. काय कामाचा गड्या कंठातला हा हुंदका, काय कामाचा गड्या कंठातला हा हुंदका, त्यापरी डोळ्यांमध्ये आव्हान दे रे ईश्वरा. या तहानेच्या तटावर मृगजळांना एकदा, सर्व कलाकारांच्या वतीने, की या तहानेच्या तटावर मृगजळांना एकदा आसवांचे शुभ्र गंगा स्नान दे रे ईश्वरा. आणि आजच्या शेवटच्या ओळीत की मी कुठे म्हणतो मला दे आढळपद गगनातले, ध्रुव बाळाची गोष्ट आहे. मी कुठे म्हणतो मला दे आढळपद गगनातले, माणसांच्या काळजातच स्थान दे रे ईश्वरा. द्यायचे तर एवढे वरदान दे. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद.